गुळंचवाडी तालुका जुन्नर शिवारात भीषण अपघात झालाय. नगरकडून येणारा भरधाव ट्रक अंत्यविधी उरकून घरी निघालेल्या लोकांमध्ये शिरला. यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला असून आठ ते दहा गंभीर जखमी झालेत. ही घटना शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास कल्याण नगर महामार्गावर घडली. यावेळी ट्रकने महामार्गावर असलेल्या आठ ते दहा वाहनांना धडक दिली असून त्याचे मोठे नुकसान झालंय. ट्रकवरील चालकाचे नियंत्रण सुटून अपघात झाला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. जखमींना आळेफाटा येथील खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय. आळेफाटा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून स्थानिकांनी महामार्गावर आंदोलन सुरू केलंय. अपघातात मृत्यू व जखमींची संख्या वाढू शकते असे स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. बायपास करण्याची वारंवार मागणी करूनही गुळंचवाडी गावातून महामार्ग गेल्याने अपघात होत असल्याने संतापलेल्या ग्रामस्थांनी नगर कल्याण महामार्गावर आंदोलन सुरू केलंय. महामार्ग प्राधिकरणवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवू. महामार्ग प्राधिकरणवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा देत संतप्त ग्रामस्थ रस्त्यावर बसलेत. दोन तासाहून अधिक काळ महामार्ग रोखून धरल्याने दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्यात. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर यांच्यासह पोलीस पथक दाखल झाले. पोलिसांशी चर्चा करताना ग्रामस्थांनी महामार्ग अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलवा, आम्हाला त्यांच्याशी चर्चा करायची आहे. बायपास करण्याची वारंवार मागणी करूनही गुळंचवाडी गावातून रस्ता गेल्याने वारंवार अपघात होऊन त्यात ग्रामस्थांचे बळी जात आहेत. त्यामुळे त्याला महामार्ग प्रशासन जबाबदार आहे. त्यामुळे जोपर्यंत महामार्ग प्राधिकरणवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही अशी भूमिका मांडली.
कोंबड्या, आपण प्राणी कुत्रे कसे चिरडतो तसे आमची लोकं गावची चिरडले. त्यात चार पाच जण माझ्या हिशोबाने तीन चार जण मयत झालेत, कितीतरी जण जखमी झाले. आम्हाला आमच्या गावच्या लोकांचे चेहरेसुद्धा ओळखले नाही. आणि याला सर्वस्वी जबाबदार फक्त हे नॅशनल हायवेचं डिपार्टमेंट आहे. एवढा मोठा तीव्र उतार आहे, आमच्या गावातून रस्ता आहे. आम्ही दोन हजार चौदा सालापासून त्यांना सांगत होतो की गुळुंचवाडी गावाला बायपास करा, त्यांनी बायपास केला नाही. तर ते एक स्पीड ब्रेकर टाकला, त्या स्पीड ब्रेकरला लोक दाद देत नाही. त्या स्पीड ब्रेकरवर तो ट्रकवाला थांबला नाही. अतिशय निर्दयीपणे त्यांनी एवढ्या लोकांना चिरडले. म्हणजे आमच्या डोळ्यासमोर आमच्या गावची लोक, आमचे नातेवाईक तिथं तरफडून जीव सोडले अनेक लोकांनी. अतिशय भयानक घटना आहे. मी प्रशासनाला विनंती करतो, गांभीर्याने दखल घ्या. आमचं सर्व गाव या ठिकाणी रस्त्यावर बसलेलं आहे. जोपर्यंत बायपासचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत इथला एक सुद्धा माणूस हलणार नाही.
ओके.